नमस्कार रसिक श्रोते हो, आजच्या अभिवाचनातील स्त्री व्यक्तिरेखा आहेत भारताच्या माजी लोकसभा अध्यक्षा श्रीमती सुमित्राताई महाजन. वाचक स्वर सारंग चिंचणीकर. सुमित्राताई महाजन यांचा जन्म बारा एप्रिल एकोणीसशे त्रेचाळीस रोजी चिपळूण, महाराष्ट्र येथे झाला. त्यांच्या आईचे नाव उषा व वडिलांचे नाव पुरुषोत्तम साठे. त्यांचे प्राथमिक शिक्षण युनायटेड इंग्लिश स्कूल चिपळूण येथून झाले. दिनांक एकोणतीस जानेवारी एकोणीसशे पासष्ट रोजी त्यांचा विवाह इंदोर, मध्य प्रदेश स्थित श्री जयंत महाजन यांच्यासोबत झाला. लग्नापश्चात देवी अहिल्या विश्वविद्यालय येथून त्यांनी मास्टर ऑफ आर्ट्स म्हणजे एम ए आणि एल एल बी या पदव्या प्राप्त केल्या. लग्नानंतर आपल्यातील संगीत, नाटक, वाचन आणि लेखन या कलाकारांना कलांना त्यांनी भरपूर वाव दिला. पुढील जीवनामध्ये देवी अहिल्याबाई होळकर यांच्या चरित्रावर प्रभावित होऊन मातोश्री या पुस्तकाचे लेखीन लेखन देखील त्यांच्याकडून झाले. तदनंतर त्याचेच प्रकाशन सन दोन हजार सतरा रोजी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते झाले. प्रथमपासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी प्रत्यक्ष कार्यानुभव असल्याकारणाने स्थानिक राजकारणात उतरण्याची त्यांनी प्रेरणा घेतली. त्यानुसार सन एकोणीसशे ब्याऐंशी साली इंदोर महानगरपालिका येथे झालेल्या निवडणुकीमध्ये त्या कॉर्पोरेटर म्हणून प्रथम निवडून आल्या. सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली इंदोर महानगरपालिकेच्या उपमहापौर त्या झाल्या. सन एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये प्रत्यक्ष लोकसभा निवडणुकीमध्ये त्या उतरल्या. तत्कालीन काँग्रेस नेते व माजी मुख्यमंत्री श्री प्रकाशचंद्र सेठी यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली आणि बहुमताने त्या निवडून आल्या आणि नवनिर्वाचित खासदारपदी विराजमान झाल्या. त्यानंतर सलग आठ वेळा एकही लोकसभा निवडणूक त्या हारलेल्या नाहीत. सन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांची वर्णी भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय मंत्रिमंडळात झाली. सन एकोणीसशे नव्याण्णव सालापासून केंद्रीय मंत्रिमंडळामधील त्यांची एकूण राजकीय कारकीर्द याप्रमाणे. सन एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार दोन केंद्रीय मंत्री मानवी संसाधन आणि विकास मंत्रालय, ह्युमन रिसोर्स मिनिस्ट्री. सन दोन हजार दोन ते दोन हजार तीन केंद्रीय मंत्री माहिती तंत्रज्ञान व संसाधन. सन दोन हजार तीन ते दोन हजार चार केंद्रीय मंत्री पेट्रोलियम व नैसर्गिक वायू मंत्रालय.
सन दोन हजार चार ते दोन हजार नऊ Standing Committee on Social Justice and Empowerment याच्या चेअरपर्सनपदी त्या विराजमान झाल्या. तदनंतर सन दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा Standing Committee of Rural Development याच्या चेअरपर्सनपदी त्या विराजमान झाल्या. सहा जून दोन हजार चौदा रोजी निर्विवाद बहुमताने त्या लोकसभा अध्यक्षपदा पद लोकसभेच्या अध्यक्षपदी विराजमान झाल्या. भारतीय जनता पक्षाच्या प्रथम लोकसभा अध्यक्षपदाचा बहुमान त्यांना मिळाला. त्यांची एकूणच राजकीय कारकीर्द आणि अनुभव लक्षात घेता सन दोन हजार एकवीस साली तत्कालीन राष्ट्रपती श्रीयुत रामनाथ कोविंद यांच्या हस्ते त्यांना पद्मभूषण पुरस्काराने पुरस्कारित करण्यात आलं. आजतागायत सलग आठ निवडणुका जिंकण्याचा प्रथम महिला खासदारपदी बहुमान आणि पद्मभूषण मिळवलेल्या श्रीमती सुमित्राताई महाजन यांना shabdachhanda creations सादर प्रणाम. धन्यवाद.